ज्या घरासमोर ही झाडाची रोपे आपोआप उगवतात तिथे लक्ष्मी मातेच्या कृपेने पैसा कधीच कमी पडत नाही. त्या घरात लक्ष्मीवास सदैव राहतो. नमस्कार मित्रांनो, झाडांना वास्तुशास्त्रात सुद्धा फार महत्त्व आहे. घरात झाडे लावल्याने घरातील वातावरण तर शुद्ध होतेच, पण त्याचबरोबर त्या झाडांकडे पाहून आपले मन सुद्धा प्रसन्न होते. झाडांचा आपल्या जीवनावर सुद्धा खूप प्रभाव पडतो. काही झाडे ही आपल्या आयुष्यावर शुभ प्रभाव टाकतात, अर्थात सकारात्मक प्रभाव टाकतात, तर काही झाडांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव सुद्धा पडतो. तर अशी कोणती झाडे आहेत की ज्यांचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि अशी कोणती झाडे आहेत की ज्यांचा आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव पडतो, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या जीवनासाठी एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो, पण अशी सुद्धा काही झाडे आहेत जी अशुभही मानली जातात. प्रथम आपण पाहूया की आपल्या जीवनावर शुभ प्रभाव टाकणाऱ्या म्हणजेच सकारात्मक झाडांबद्दल जाणून घेऊयात. त्यामध्ये सगळ्यात पहिले नाव येते ते म्हणजे तुळशीचे. तुळस आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानली गेली आहे. प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असतेच. तुळशीला आध्यात्मिक आणि औषधी अशा दोन्ही दृष्ट्या खूप महत्त्व आहे. आयुर्वेदात देखील तुळशीला स्थान आहे. तुळशीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. श्रीहरी विष्णूंना तुळशीची पाने प्रिय आहेत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि म्हणूनच अशी तुळस जर तुमच्या दारात असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि आरोग्याची कमतरता तुम्हाला कधीही जाणवत नाही. तुळशीमधून सकारात्मक ऊर्जा प्रसारित होत असते. त्याचबरोबर आपल्या दारातील तुळशीने जर हे काही संकेत दिले तर समजून जावे की लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप हे काही वेळा शुभ आणि अशुभ संकेत देत असते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आहे. भगवान श्रीहरी यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीहरी कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीहरी सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणतेच संकट येत नाही. जो नित्य नियमाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो. तसेच आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होतो. तुळशीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीची रोपे देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणून घरात अन्य कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. तुळशीचे काही शुभ अशुभ संकेत काय आहेत?
घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती मिळते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच तपासून पहा. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर अजून चांगले. याचा अर्थ लवकरच तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. काही वेळा तुम्ही पाहिले असेल की तुळशीचे रोपे अचानकच सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरीही ही रोपे सुकतच जाते. तर हे संकेत असे दर्शवितात की आपल्या घरात कोणत्यातरी नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरावर काहीतरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असाही होतो की कोणत्यातरी कारणाने आपले जास्त धनखर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीच सुकून देऊ नका. वेळच्या वेळी तुळशीच्या रोपांची काळजी घ्या. जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी येऊ लागली तर समजून घ्या की वास्तूवर लक्ष्मी मातेची कृपा आहे. अशा वेळी तुम्ही तुळशीची अधिक योग्यपणे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्री सूक्त किंवा लक्ष्मी सूक्त म्हटले पाहिजे. यामुळे वास्तूची भरभराट होते आणि मन एकाग्र होते. तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, वादविवाद आणि वाटणी यासारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरी रोपे येत असतील तर याचा अर्थ असाही होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. तुळशीच्या रोपावर छोटे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर्य दिसून येते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर देखील अवकाळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक हे अंगणातल्या तुळशीवरून घरातले वातावरण कसे असेल याचा अंदाज बांधत असे. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमू लागतात. मुंग्या आपले घर मातीत बनवतात.
किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या कुटुंबातील कोणीतरी गंभीर आजारी पडू शकते आणि त्याच्या उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च होऊ शकतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा इतर प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळाने तो प्रसाद तिथून उचलावा, नाहीतर मुंग्या जास्त प्रमाणात होऊ शकतात. तर हे झाले तुळशीने आपल्यासाठी दिलेले शुभ व अशुभ संकेत. आता पुढची रोपे कोणती आहेत ते पाहूयात. बेलाचे झाड. ज्यांच्या दारात बेलाचे झाड असते त्या व्यक्ती सुद्धा नेहमी सुखी असतात. बेलाचे झाड खूप मोठे असते, ते अंगणात लावावे असे देखील म्हटले जाते. हे झाड दारात लावल्याने घरात सुखसमृद्धी कायम राहते. आणि हेच बेलाचे झाड जर तुमच्या दारात आपोआप उगवले तर मग नक्कीच तो एक शुभ संकेत असतो, कारण महादेवांच्या कृपेमुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर राहुकेतूच्या दुष्प्रभावापासून सुद्धा आपल्या घराचे या बलाच्या झाडामुळे संरक्षण होते. पुढचे झाड आहे लिंबाचे झाड. लिंबू आपल्या आसपास पसरलेल्या सर्व नकारात्मक आणि वाईट शक्तींना दूर करते. म्हणून जर घरात लिंबाचे झाड असेल तर आपल्या घरावर कोणाचीही वाईट दृष्टी पडत नाही. तसेच आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र राहते. रुई याला मंदार देखील म्हटले जाते. मंदार वृक्ष सुद्धा आपल्यासाठी खूप शुभ मानले जाते. मंदार वृक्षाची फुले महादेवांना, गणपती बाप्पांना तसेच हनुमंतालाही प्रिय असतात. मंदार वृक्ष आपल्या जीवनात येणाऱ्या कष्ट आणि बाधांच निवारण करतो. ज्यांच्या घराबाहेर हे मंदार अर्थात रुईचे झाड असेल किंवा ते आपोआप उगवलेले असेल तर ही अत्यंत शुभ गोष्ट आहे. त्यांना कशाचीही कमतरता कधीही भासत नाही. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत एखादा दोष असेल त्या दोषांचे परिहार होण्यासाठी सुद्धा, तसेच जर एखाद्या व्यक्तीला जर वारंवार दृष्ट लागत असेल तर अशा व्यक्तींना मंदारच्या पानांची माळ करून ती गळ्यात घातली जाते. त्यामुळे संपूर्ण दोष नाहीसे होतात असे म्हटले जाते. यानंतरचे शुभ झाड म्हणजे केळीचे झाड. केळी आपल्या घरासाठी शुभ असते. केळीचे झाड आपल्या घरात सुखसमृद्धी घेऊन येते. तसेच केळीच्या झाडांमध्ये श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य असते आणि म्हणूनच ज्यांच्या घराच्या आसपास केळीचे झाड असते त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच घरात सुखसमृद्धी कायम राहते. पुढचे झाड म्हणजे नारळाचे झाड. कोणत्याही शुभकार्यात नारळाचा वापर आवर्जून केला जातो. नारळाला खूपच शुभ आणि पवित्र मानले जाते. ज्या घराच्या अंगणात किंवा आसपास नारळाचे झाड असते अशा घरांमध्ये सुद्धा सुखसमृद्धी आणि वैभव कायम राहते.
तसेच त्या घरातील व्यक्तींना समाजात मान सन्मान मिळतो. पुढचे शुभ झाड म्हणजे आवळ्याचे झाड. आवळा हा बहुगुणी आणि पोषक तत्वांनी युक्त आहे. आवळ्याच्या झाडाच्या आसपास नेहमी सकारात्मक ऊर्जा आणि शुद्ध ऊर्जा पसरलेली असते आणि घरातील वातावरण नेहमी सकारात्मक राहते. त्यानंतरच पुढचे रोप म्हणजे हळदीचे रोप. घरात हळदीचे रोप लावणे शुभ मानले जाते. हळद ही पूजेच्या साहित्यातील एक आवश्यक वस्तू आहे. तशीच ती वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात हळदीचे रोप लावल्याने समृद्धी वाढते, आर्थिक तंगी सुद्धा दूर होते. तसेच हे रोप घरात लावल्याने कुटुंबातील सदस्यांचे नातेही घट्ट व्हायला मदत होते. हळद ही पवित्र मानली जाते आणि म्हणूनच प्रत्येक पूजेत तिचा वापर केला जातो. हळदीमुळे गुरु ग्रह सुद्धा मजबूत होतो. तुम्हाला गुरुबळ मिळते. कौटुंबिक नाते तर दृढ होतेच आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते. त्याचबरोबर घरातील तिजोरीत हळकुंडाचा छोटासा तुकडा ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच जर लग्न लवकर जमत नसेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून त्या पाण्याने अंघोळ करावी, कारण हळद ही गुरु ग्रहाशी संबंधित आहे. विवाह जुळण्यासाठी गुरुचे पाठबळ मिळणे गरजेचे आहे, म्हणून हा उपाय ज्योतिषशास्त्रात आवर्जून सुचवला आहे. हळद ही नकारात्मक शक्तींना सुद्धा दूर ठेवते. घराच्या मुख्य द्वारावर हळदीचे पाणी शिंपडल्यास नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही आणि कुटुंबावर येणारी संकट दूर होतात. तसेच यामुळे वास्तुदोष देखील दूर होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. त्यामुळे असे हळदीचे रोप आपल्या दारात असणे अत्यंत शुभ असते. मित्रांनो, ही पाहिली आपण सकारात्मक झाडे, परंतु काही झाडे अशी असतात ज्यांचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम पडू शकतो आणि म्हणूनच अशी झाडे आपल्या घराच्या आसपास लावू नये. तर जाणून घेऊयात कोणती आहेत ती नकारात्मक झाडे. घराच्या आसपास कधीही काटेरी झाड लावू नये. तसेच ज्या झाडांची पाने विषारी आहेत किंवा तोडल्यास दूध निघते अशी झाडे आपल्या अंगणात किंवा गॅलरीमध्ये कधीही लावू नये. याला मंदार वृक्ष मात्र अपवाद आहे. तसेच चिंचेचे झाड, बोराचे झाड ही नकारात्मक शक्तींना आकर्षित करणारे झाडे आहेत, त्यामुळे ते घराच्या आसपास असू नये. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.